नागपूरच्या मेयो हॉस्पिटलमध्ये पुन्हा एकदा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. मेयोमधील फॉरेन्सिक मेडिसिन आणि टॉक्सिकोलॉजी विभागाचे प्रमुख डॉक्टर मकरंद व्यवहारे यांच्या विरोधात प्रथम वर्षाच्या महिला ज्युनियर रेसिडेंट डॉक्टर्सकडनं यौन शोषणाची गंभीर तक्रार करण्यात आली आहे. मार्ड म्हणजेच महाराष्ट्र असोसिएशन ऑफ रेसिडेंट डॉक्टर्सने दिलेल्या तक्रारीनंतर तहसील पोलीस ठाण्यात डॉक्टर व्यवहारे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी पुढील तपास सुरू केला आहे.
नागपूरच्या मेयो हॉस्पिटलमध्ये महिला डॉक्टरवरील कथित यौन शोषणाचा गंभीर प्रकार उघडकीस आला आहे. फॉरेन्सिक मेडिसिन आणि टेक्नॉलॉजिस्ट विभागाचे प्रमुख डॉक्टर मकरंद व्यवहारे यांनी विभागातील प्रथम वर्षाच्या ज्युनियर रेसिडेंट महिला डॉक्टरसोबत गैरवर्तन केल्याची तक्रार मार्ड संस्थेकडे करण्यात आली होती. तक्रारीनुसार डॉक्टर व्यवहारे यांनी शैक्षणिक अधिकारांचा गैरवापर करून महिला डॉक्टरवर दबाव टाकत तिच्यासोबत जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला. अनुचित पोशाख, वर्तन आणि अधिकाराचा दुरुपयोग करत आपल्या केबिनमध्ये तिला त्रास दिल्याचा आरोपही पीडितेने केला आहे. या गंभीर आरोपांची दखल घेत मार्ड संस्थेने अधिकृत तक्रार तहसील पोलीस ठाण्यात दाखल केली. पोलिसांनी त्वरित कारवाई करत भारतीय दंडसंहितेतील संबंधित यौन शोषणाच्या आणि धमकीच्या कलमांनुसार डॉक्टर मकरंद व्यवहारे यांच्यावर गुन्हा नोंदविलाय. सध्या पोलिसांकडून महिला डॉक्टरचे जबाब नोंदविले जात असून हॉस्पिटल प्रशासनाकडून चौकशी सुरू झाली आहे. मेयो सारख्या मोठ्या सरकारी रुग्णालयात वरिष्ठ डॉक्टरकडूनच असा प्रकार घडल्याने डॉक्टर आणि विद्यार्थ्यांमध्ये मोठी खळबळ उडाली आहे.
याच्यामध्ये तहसील पोलीस स्टेशनला जे फॉरेन्सिक मेडिकल सायन्सचे HOD आहेत डॉक्टर व्यवहारे यांच्यावरती आज सकाळी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी जे PGला जी विद्यार्थिनी आहे तिच्या फिर्यादीवरून हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्याच्यामध्ये भारतीय न्याय संहिता BNS याच्या अंतर्गत कलम 74, कलम 75, कलम 78, 79 या कलमांतर्गत डॉक्टर व्यवहारे यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास करण्यात येत आहे. यापूर्वी त्यांच्यावर काही गुन्हे दाखल होते का नव्हते या अनुषंगाने आम्ही माहिती घेत आहोत आणि त्याच्या अनुषंगाने सुद्धा तपास केला जाईल. नाही, याच्यामध्ये आरोपी अद्याप अटक नाही आहे. तपासामध्ये आम्हाला पुढील कारवाई करण्यात येईल.